मग मला जेवायचं, मला भूक लागली आत्ताच्या आत्ता.
थांबाळा.
मग मला भूक लागली, मला आत्ताच्या आत्ता जेवायचं.
बाहेर जा पाय, उठीत नाही. इथं काय नाही स्वयंपाकाला आणि तुझं काय भुका लागल्यात?
तेवढंच म्हणायचं ना. सोनाल ताई, काय एवढा चिताच्या होऊन बसलाय?
अहो काय सांगू सपनात आहे तुम्हाला, पोर नुसतं भुका भुका करतय. घरात बाजार हाट नाही, काय नाही, आणि ह्यो बाबा सकाळपासून कुठे गेलाय, अजून घरीच आला नाही. आता काय करायचं सांग?
नाही तो आला अजून घरी.
आणि नाही ना अजून आलं. काय सगळं सामान संपलंय, राशन संपलंय, बाजार संपलाय सगळा, पोरं उपाशी आहे ती कालच्यापासून. हा
येते थोड्या वेळानं आता.
अहो आता येत्यालाच म्हणायचंय, दुसरं काय म्हणायचंय? का हुडकाय जावं का त्यांना?
ए सोनाले,
आला का तुम्ही? या.
का बसली अशी?
मग काय करू?
जेवण जेवण मला जेवाय.
खा माती खालची, खा माती खालची, माती खा खालची.
हा का
मग कशाचा स्वयंपाक करू?
लय आगाऊपणा करू नको, त्याला ठोक्यातच पाडीन.
बाजार आणायचं कळतंय का ठोक्यात पाडायचं कळतंय? पोरं उपाशी झोपले ती घरात.
काय झालं?
काय झालं? बाजार नाही घरात काय सुद्धा.
एवढा बाजार आणून दिला होता, मी काय केला?
महिना झाला आणलेल्याला का दोन दिवस झाले तर?
लय आगाऊपणाने बोल नको, ठोका टाकीन मग.
दहा रुपयाला ठोका टाकायला तेवढा पैसा आहे घरात. बायका पोरांना बाजार हाट आणून द्यायचा म्हणलं की काय नाही तुमच्याकडे. जायचं आणि बाजार घेऊन यायचं तेव्हा घरी यायचं, नाही तर घरीच यायचं नाही आता.
तू लागा मला असं घालून पाडून बोलू नको बर का.
मग कुणाला बोलायचंय?
हा मला सांग, नवरा बायको राताची दोन्ही चाका असते ती, आणि तू खुशालच मला उलट बोलती, ठोका टाकीन मग.
मग जा बाजार घेऊन या, उठा.
हा हे काय बापाच्या घर आणलंय होतो तू? असं कर, बाजार नाही काय घरात?
बाजार नाही कसलाच,
सगळा बाजार घेऊन ये तुम्ही.
सगळा बाजार घेऊन या सगळा.
आताही तुम्ही एवढ्या सतरा तासात माघारी.
आता अर्ध्या तासात माघारी यायचं. पोरं उपाशी ती घरात, नाही तर परत घरात घेणार नाही मग.
मी आगाऊपणानं बोललो का ना ठोका टाकीन मग. हा बाजार घेऊन येतो.
तुम्ही बाजार घेऊन या आधी. हा सगळा बाजार आणायचं.
काय आणू?
बाजरी संपली, गहू, तांदूळ, डाळी संपल्या त्या सगळ्या. पोरांना व्हायचं रवा आणा, पोरांना व्हायचं पोहे आणा,
सगळं आण तू.
सगळं आणा सगळं.
तू बाकीचं कर, मी सगळा बाजार घेऊन येतो.
हा जा तुम्ही बाजार आणा, तर बाकीचं मी उरकून घेते.
तू असं कर, रोज माझ्या खिशात पैसे चोरून ठेवते, माझं पाचशे रुपये ते पहिलं, आणि रोज माझ्या खिशातनं चोरतीन.
लवकर या. कुठलं पाचशे रुपये? आणि तुम्हाला सकाळी जाताना काय दिलत?
बाबा
सकाळी
मला नाही आठवत, मी अलीकडे आता माझे डोकं जरा चालायचं बंद झाले.
हा दारू प्यायचं कसं चालतंय डोकं? इथंच कसं डोकं चाला नाही.
दे दे पाचशे रुपये दे.
सकाळी हजार रुपये दिलत, काय केलं ती पैसे हजार रुपये सकाळी बाजारात नाही दिलेले?
ए वावरात पेरलं काय काय तुझ्या बापाचा ट्रॅक्टर आणला होता होय
त्याचा पैसे मी मागवलं होतं सगळं.
तू आगावपणानं बोललो का?
तुम्ही खोटं बोलत जाऊ नका असलं.
अग तसं नाही, तुझ्या पैसे असलं तर दे मला पाचशे रुपये.
मग माझं कसं म्हणलं तुम्ही खिशातनी चोरून घेते? कधी घेतलं मी तुमचं पैसे खिशातनी काढून?
बरं असू दे, चुकलं माझं, जा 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 जा.
नाही, पैसेच नाहीत आज माझ्यापाशी. मग मी बसली असती का अशी पोरं घरात ठेवून? मी बाजार कवाच आणला असता, स्वयंपाक केला असता तुम्हाला मला.
आता आपलं खातं कुठल्या दुकानात आहे?
मला आता तुम्ही आणा कुणाच्यातनी पण.
आला आता असू दे, लावतो मी बाजाराचा कार्यक्रम, पण अगं दे की मला पाचशे रुपये.
नाही नाही नाही, पाचशे रुपये जावा तुम्ही.
बर पन्नास तरी दे, पन्नास तरी, पन्नास रुपये दे म्हणजे माझं डोकं चालेल.
नाही पन्नास पण. नाही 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 पन्नास पण. तिथं मस्की खातं आहे तुमचं, जा की तिथं खात्यावर घ्या.
बर ठीक आहे, जा तुम्ही आण तू बाजार. ते माझा फोन कशाला घेतलाय तू?
कुठं घेतलाय फोन?
आता आता तू फोन घेतला माझा इथं पडला होता.
नाही, कशाला मी फोन घेते या?
बर असू दे, लाव तुम्ही कार्यक्रम. ये तू बाजार घेऊन ये तू पहिला.
आ, या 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 तुम्ही बाजार घेऊन या तोपर्यंत. गाडी नेऊ नका आता, चालत जावा.
नाही ना, मला गाडीशिवाय जमत नाही.
नाही नाही, तुम्ही गाडी आता नेऊ नका.
काय फुलाताय, काय सांगू तुला फुलाताय माझी अवस्था. अग चार दिवस झालं मी जेवलो नाही. बायको म्हणली बाजार आणला नाही, घरी गेलतो आता. बोल बोल मला बोलली. सांग आता मी काय करू, तूच सांग काय करू.
कशाला एवढी पियाची?
पियाची म्हणजे काय, मी काय सारखी पितोय तवा?
सारखी नाही, पण बायका पोरं उपाशी मरते ती.
नाही ग नाही, मी बायका पोरं नाही उपाशी ठेवत, पण असं नाही पाहिजे. तू असं कर, मला पन्नास एक रुपये देते का?
नाही नाही, पन्नास रुपये नाही, पिऊन घालावतील बाबा.
नाही ग, पन्नासच रुपये दे मला फक्त.
नाही नाही नाही, पिऊन घालावतील, नाही देणार.
नाही नाही खरंच नाही, माझ्या गाडीत पेट्रोल नाही टाकायला माझ्याकडे पैसा.
नाही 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 नाही, पन्नास रुपये नाही मिळणार.
दे ग दे पन्नासच रुपये, एवढीच बार दे.
नाही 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 नाही, पिऊन घालावतील बाबा, नाही देणार.
का ग रुपये फुलात आहे.
नाही नाही, जेवला नसला तर पिऊन जा.
अहो मी जेवलोया, मी दुपारी जेवलोया.
नाही, आता आजार पडलाय, आता घरी जा मग.
अंधार पडलाय होय?
हो, आता सात साडेसात वाजून गेल्या.
कुठं अंधार पडला एवढा? नाही तुझ्याकडे पैसे?
नाही तर पैसे नाही, खरंच नाही.
खरंच नाही तुझ्याकडे पैसे? चल की मला मग बाजार घेऊन दे दुकानात.
नाही नाही, बाजार नाही, माझ्याकडं पैसे नाही.
काय ग? अग मी देतो की तुझे पैसे परत.
नाही नाही, आता पैसे आहेत तर तुझ्याकडं, पण पिऊन घालावतोय तिथं.
नाही तुझ्याकडे पैसे?
नाही तर माझ्या दररोज तेवढा पेण्यावानी घालवती, बायका पोरं उपाशी मरते ती.
बरं असू दे तुला. अगं नाही ग नाही, चल मी तुला देतो लाखभर रुपये.
नको नको मला, नको नको मला, कामाचंच वाद झालं.
चल चल, जाऊ का मी?
हो, जा जा, उशीर होईल.
हा जाऊ ना.
हो, आधार पडलाय आता.
अं, साखरेचं पोतं आणलंय. कुरकुर तीन चार चार, हा एक दोन तीन चार, चार माळ्या तर आल्या त्या. राहिले काय अजून किरकोळ वस्तू? तेलाची बाटली तर आली, तेलाच्या बाटल्या पण आल्या त्या.
तो राहिलंय काय काय बघू बघू काय असेल ते आणायला काय काय दुकान चांगलं चालतंय आपलं. काय काय एवढं फक्त उदारीनच हैराण केलंय गाड्या. उदारीच लय नेते ती माणसं, काय कळा ना अवघड झालंय उदारीने. एवढं पानला का अख्खं उदारीने भरलंय का काय कळतं बिळतं नाही माणसाला. हा पहिली उदारी गोळा करतो आणि पुढे उदार देतो त्यांना, नाहीतर ही तशीच करतेली. उदार ने म्हणशील तेवढं नेतेली आणि पैसे द्यायचे नाही. तर मला काय करायचं आता? साखरेचं पोतांना उद्या त्याला पैसे द्यायचे, आता काय करायचं त्याला? हा बघू. आयला आता इथं वीस दोन हजार बहात्तर रुपये पण बाकी, पाचशे चौदा पण बाकी. त्यात काय राव सगळीच उधार नेते काय कळनाच.
अय, एक तेलाचा पुडा आणि दोन किलो साखर.
बोला, एक तेलाचा पुडा आणि दोन किलो साखर देतो आधी.
आणि दोन किलो. हा
काय पोरांनो लय कष्ट आहे बाबा, काय सांगू तुम्हाला. हा ही दोन किलो साखर आणि एक तेलाचा पुडा, ही एकशे पंचवीस आणि चाळीस चाळीस ऐंशी एकशे पंचवीस दोनशे पाच रुपये झालं तुझं.
हा हा हा
घे चल दोनशे पाच दे.
लिहून ठेवा.
लिहून ठेवा. काय याडबीड लागले काय? लिहून ठेवा म्हणजे काय आम्ही काही मोकळं काय? हो पहिली तुझ्या का चारशे पन्नास रुपये बाकीला का मागले लिहून ठेवा म्हणतोय होय. नाही नाही ही पहिली बाकी दी आणि मग बाकीचं नाही काय असेल ते. हो चारशे बेचाळीस रुपये का तुझी बाकी आहे पहिली ती पहिली दी आणि नंतर मग घेऊन जातो बाबा. उधारी नको, दुकानी काय पारी झाली उधारी नाही या. नको नको बा पैसे उधार तू उधारी नको, पैसे घेऊन ये तुझं. एक तर हो की मी हिशोबच करत बसलोय, कोणाचं राहिले तर कुणाचं नाही. जा तुझा.
जरा एवढी बर
नाही नाही सारखे सारखे असतं वय का पहिलीच उधारी दिली नाही आता परत उधार न्याला नाही. नाही पहिली उधारी दी तुझ्या पाया पडू का लागा पहिली उधारी दिन मग गेला का तुला का हे जा बाबा तू जा, तू तुझं दुसरं दुकान तुझा जा, नको तू जा.
अरे एवढी जरा राव राहून ना, मग आम्हाला दुसरी पण दुकान आहे.
दयानंद माझे माझा काजाचा तुकडा आहे तुकडा
तुकडा आहे, हा, तो माझा भाऊ आहे.
भाव आहे.
हा, मग हा, नेताय मग न्या की.
दयानंद आपल्याला बाजार न्यायचा आहे, आपल्याला न्यायचा, मला बाजार न्यायचा आहे.
न्या मग न्या तुम्ही किती पण न्या. हा, मग हा, मग हा, मग
दयानंदा म्हणजे एक नंबर माणूस. काय ते
हो, मी काय म्हणतो,
अग अग ये सकू, अग घाबरू नको, अग ये सकू घाबरू नको, पोलीस फिर्याद गिरवली.
हा,
दयानंद
हा,
मी लय खुश आहे, दयानंद खुश आहे.
हा, मग काय बाजार घ्यायचा, दुकानात घ्यायचा बाजार, आपण जायचं.
आपण बाजार घेऊ इथनं. दयानंद काय मला बाजार घ्यायचा आहे उद्या.
हो बोला की. हा हा घ्या, आपण सांगतो की नाही.
तेव्हा नको, मी नेतो, तू घरी जा, मी बाजार जातो घेऊन.
हा का हा जातो की घरी मी. हो माझं मी जातो घरी.
तुझा मी बाजार घेतो.
हा हो जातो की.
जाऊ का दयानंद थोड्या.
हो हो हा.
नको केल्या उदारीन तर बोला.
मालक एक बिसलरी द्या.
हा, बिसलरी.
हा, आणि
अजून दुसरं काय?
आणि साबण द्या एक व्हील साबण.
एक बिस्किट, एक बिल साबण.
हा.
ओके. हा बघा, ही बिसलरी आणि ही बिल साबण.
किती झालं?
तीस रुपये झालं.
किती झालं बरं?
हम्म हम्म तुमच्या पाया पडू का?
मी काय म्हणते, ठेवा एवढं मांडून ठेवा. हा ठेवा.
एकच आत्ताच लावला तर वर तुम्ही आला परत. काय लागा या उदारीन तर नको केलंय, जाळा झाला या दुकानाचा.
अरे हो द्या केला.
आव उधार देऊन देऊन नको झालंय राव काही तुम्हाला.
हा देते पळून चालू का?
हो का? हो का? अजून ती घेतलेली तिथं ठेवलंय. हो का? पळून नाही राव, खरंच उधार नाही.
साखर बी द्या अर्धा.
रोख द्या तुम्ही, एका मिनिटात येतो तुम्हाला. रोख द्या, एकाच मिनिटात देणार आणि सगळं लगेच घेऊन. गार आहे पाण्याची बाटली, साबण पण चांगला होईल, चांगला साबण आहे. फक्त रोख पैसे द्या राव. नाही रोख पैसे. हो का?
राव द्या राव एवढी बात.
आवर राव तुमच्या अजून काय लबाड बोलतोय का? हो का? किती बाकी ही बघा अगोदर. आणि काय सांगू तुम्हाला, उधार द्या आणि उधार द्या आणि उधार द्या.
हो जास मग.
हम्म, जावा जावा, खरंच जावा. नाही पण उधार नाही राव, राग आला तरी चालेल, पण उधार नाही नाही नाही.
ते राव
ए नमस्कार, राम राम शेठजी, राम राम.
हा, राम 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 राम.
नमस्कार संकेत शेठ, नमस्कार.
नमस्कार.
हा, पुन्हा झालं तू?
नाही माझी काय.
धनाजी गरड.
हो
आता जमलं.
धनाजी गरड म्हणजे पैलवान धनाजी गरड.
हो हो.
काय लागा तुझा बाप आणि मी कुस्त्या खेळायचो, एवढाच होता तुझा बाप,
हा हा
मी असा पाडायचो.
होय.
हो, तुला माहित नाही कुस्ती माझी? तुला माहित आहे का?
काय?
महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे ढवाळ, दुसरा महाराष्ट्र केसरी गोरख सरक मिरगाव, तिसरा उप महाराष्ट्र केसरी चंद्रकांत सुळ, आणि वाखरीच दोन पट्टे.
ढवळ. हा हा. मिरगाव. हा. कोण? हा. जय गायकवाड.
आ शाबास. कोण आहे?
संदीप शिंदे.
संदीप शेंडगे. आणि कोण आहे ती?
महाराष्ट्र चॅम्पियन.
महाराष्ट्र चॅम्पियन. असं नाव कमवा. काय लागा तुझी तब्येत आणि काय ती पोरांनी नाव कमावले ती. काय तुला माहित आहे का संदीप काय करतो ती?
महाराष्ट्र चॅम्पियन तर तालीम त्यांची, तालीम आहे त्यांची.
हा हा, जय हनुमान तालीम संघ.
तालीम संघ वाखरी
आणि जयदीप
अकॅडमी.
कुठं?
अकॅडमी.
अकॅडमी, शौर्य अकॅडमी.
हा हा बरोबर.
कुठली?
शौर्य.
कुठल्या सरांची?
केपी कुमार परदेशी.
कुमार परदेशी. कसं काय नाव दोघं काम आहे का नाही दोघांचं?
एक
अस्सल हिर गावातलं आहे का नाही?
बरोबर आहे. मग काय
हा, काय झालं?
भावना उधार उधार देणार त्याला
कोण उधार द्यायना?
मालक.
अरे तुझी मी उधारी भरतो, तू कशाला काळजी करतो या?
आणि नाही जास्त नाही जास्त नाही मालक लय गेले.
हा बर, काय?
मालक लय गेले.
अरे संकेत शेठ आपलाच माणूस आहे.
या बस
तू असं कर, तू जा, काय कर तू जा, मी बघतो. मीच आलो बाजार न्यायला. तुला सांगतो, मीच उदार बाजार न्यायला आलो. आता तुलाच दिलं नाही म्हणजे आता बघू, मला दिलं तर दिलं. हा जा तू. राम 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 संकेत सेठ, राम राम.
राम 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 राम. हा, बोला.
हा आणि बराच बाजार दिसतोय तुमच्या दुकानात.
बराच की आता लय बाजार आमच्या दुकानात.
I I I I I I एक नंबर दुकान बघा तुमचं, एक नंबर.
हो, मागली क्लिअर करा की, चला मागली क्लिअर करा.
हा काय आहे आपलं मागलं?
मागली बाकी आपली.
किती आहे हो?
अहो ही साडेसहा हजार रुपये.
अहो, आता देतो, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त माझा एवढा बाजार काढून द्या.
नक्की नक्की ना?
नाही, नक्की नक्की नक्की, अहो, काय काळजी करू नका.
राव उदाहरण नको केले राव बाळासाहेब, तुम्ही आपले म्हणून मी तुम्हाला सांगतो. फक्त की अख्खं पान भरले राव उदारीनं, अख्खं अख्खं पान भरले, नको केलं या उदारीनं.
माझ्या काय माझ्या एकट्याच्या जीवावर चाललंय का तुमचं दुकान?
फक्त ऐका, हो तुमच्या कुठं अहो तसं नाही, मी एकट्याच जीवा कुठं काय म्हणतोय तेव्हा तुम्हाला, फक्त पण बाकीच्यांच्या पण आहे त्या तुमचीच जास्त आहे.
आणि मग अहो मला उधार द्यायसाठी लाईन लागली दुकानदारांची.
बरं ती जाऊ द्या, लागू द्या, मी देतो की तुम्हाला उधार, नाही असं नाही. फक्त माझं मागलं क्लिअर करा ना, आता लगेच बाजार न्या, एकाच मिनिटात बाजार.
सगळं क्लिअर करतो, तुम्ही पहिला बाजार काढा.
ओके हा बोला, काय काय द्यायचं बोला.
घ्या
हा
एक पोतभर साखर द्या.
नाही, हे काय लावता का आम्हाला दुकान?
का?
अहो किलोभर का पोतभर?
अहो माझ्यात थोडस कार्य आहे, तुम्ही एक पोतभर साखर द्या.
अहो आमच्यात एकच पोत आहे, दोन किलो देतो. ऐका की हो का, दोन किलो हो का, तुमचं म्हणणं आहे नाही, दोन किलो साखर धरा हो का, दोनच किलो.
ऐका ऐका, मला सांगा तुम्ही काय म्हणला, मागली उधारी क्लिअर करा आणि आता न्या.
हा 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 मागले उधार क्लिअर करा. हो हा
मग काय करा, मला पोतभर साखर, दोन तेलाचं डब आहेत ना, दोन द्या.
हा
काय करा, दोन तेलाचं डब.
अहो एकच डबा आणतो ना पावशेराने विकतो आम्ही, एवढं मोठं आहे का हो?
मग तुम्ही मला फसावताय का राव?
एक किलो तेल देतो की अख्खं, एक किलो.
दिसतेत की नाही डब तिथं पडले तर.
अहो डबा नाही, ती मोकळं बॉक्स आहे ते.
अहो काय माझ्या थोडासा कार्यक्रम आहे, बायको मला म्हणली कार्यक्रम आहे आपल्यात, घेऊन या.
ऐका, देतो देतो कार्यक्रम तुम्हाला. ऐका की मागलं पुढलं धरून सगळं वाईट माग साठ लोट करावं, देतो तुम्हाला बाजार मी, असू द्या.
बर देतो तुम्हाला, तुम्ही बाजार तरी आणा.
हा बरं, अजून हा आई एक किलो तेल. हा
अहो तेलाचा डबा एक किलोच्या तेला हे
डबा आहे आई, देतो मी तुम्हाला आणून. ऐका की देतो.
साखरेचं पोत आहे.
अहो पोत काय झाले माहिती का, उधारी नको केले, या पैसे नाहीत बाजारात, देतो मी तुम्हाला पोत आणून धरा.
बर आणा साबण आणा एक दोन डझन
हा हा बरं केले दोन डझन.
आणा आणा आणा, काळजीच करू नका तुम्ही.
दोन.
पाच नाही तर इकडे इकडे
आलो आलो आलो.
पाच. आव कुठे गेलता तुम्ही काय?
अहो
बघा हे पाच साबण तुमचं. एवढं नाहीत माझ्याकडे, दोन डझन नाही तर.
पाहायला बघा राव, तुमच्याकडे सगळं सामान आहे.
ऐका की
तुम्ही तुम्हाला गिरायकाची गरज नाही काय हो?
हाय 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 गिऱ्हाईक आमचं दैवत आहे, ग्राहक म्हणजे दैवतच आहे आमचं.
आणि मग द्या की.
देतो तुम्हाला, देतो हाय घ्या घ्या ही पिशवीत तरी टाका तुम्ही. अजून बोला. हा पुढचं पुढचं बोला, पुढचं बोला.
गायच्या पुढ्याचा पुडा द्या मला एक पुडाच द्या का.
सकाळ संध्याकाळ खायची काय दात लावून? हा नाही बरं देतो थांबा आणखी.
अहो असू द्या, पुडा द्या का पुडा.
हा पुढं पुढं नाही, दोन पुढे भेटलेल्या. पुढं कुठं आणावा तुमचं आम्ही खायला माहिती बाळासाहेबांचे. हा नाही, ही दोन गायच्या तुमच्या. अजून काय?
आयला राव, एवढा मोठा बाजार मला देताय तुम्ही, तुमचं लय उपकार होते ते.
हा हा अजून बोला की अजून काय द्यायचंय?
हा तांदूळ कुठला आहे?
हा तांदूळ बासमती हाय, इंद्रायणी, कोलम आहे, कुठलं पाहिजे ते आपलं.
दावा बरं मला, दावा तांदूळ, दावा तांदूळ दावा.
तांदूळ चांगला दोन नाही बाकी येणारी त्याच्यामुळे चांगलं द्यावं. नाही हो
बघू बघू.
हो का का चांगला एक नंबर तांदूळ आहे, असा लांब लचक तांदूळ भात होतो त्याचा.
काय राव तांदूळ आहे, ह्याच्यापेक्षा रिसनीचा तांदूळ चांगला राव. काय तांदूळ आहे बघू.
आव एकशे वीस रुपये किलो हाय.
काय सांगताय एकशे वीस रुपये किलो?
हा बरं केलं
बर ह्यो करा एक दोन पुती करा, किरकोळ दोन पुती.
बाबा आमचं दुकान घ्यायला आलाय का बाजार घ्यायला आलाय?
अहो मला संकेत शेठ तुमचं गुण माहित आहे तर तुम्हाला पोत मागितलं की किलोभर देता, म्हणून मी ते हे करतोय.
आई पोत्यालाच.
द्या तुम्हाला काय द्यायचं ते.
बर बर एक किलो तांदूळ देऊ का चांगला? एक किलो एक किलो देतो की, एक किलो.
हा द्या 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 द्या. अहो रात घ्या, मला टाइम नाही, मला काम आहे.
हा देतो राव.
तुम्हाला बाबू नाना मिस्त्री माहित आहेत का?
हा हा हा
त्यांच्या हाताखाली बिगार आहे मी.
होय, किती दिवस झाले?
हो आता चालू आहे दुकानाचा पाटता असून त्यांना तर दिलात मला तीनशे रुपये.
होय होय.
हम्म आणा की
अहो दोनच मिनिटं. जास्त
आज मी बांध. संकेत शेठ एक नंबर माणूस, संकेत शेठ एक नंबर.
हो
तुम्ही यावेळेस वाखरी गावचं सरपंच होणार.
बरं हो का, हे साबण हो का,
तुम्हाला वाखरी गाव हाताळायला मिळणार.
हो का ही साबण हो का.
अरे जो जो करीन वाखरीचा विकास तोच होणार वाखरीचा सरपंच.
कुठले कुठे नेताय राव तुम्ही, काय कळा ना.
तुम्ही नाही संकेत शेठ म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा आहे.
बरं हो का, ऐका आता जाऊ दे ते बाकीचं बंद करा. ही आत्ताचं पाचशे वीस रुपये आणि मागले साडेसहा हजार, सात हजार वीस रुपये मला कधी देणार ते सांगा पहिले.
हम्म. अहो आता बाजार घरी टाकतो, बायकोला उद्या सकाळ लावतो गोड्या नानाकडं पोस्टातनं साठ हजार रुपये काढतो.
हा किती?
सात हजार रुपये काढतो.
साठ का सात?
सात.
एवढं कशाच पैसे ठेवले राव तुम्ही तिकडे?
अहो लाडक्या बहिणीचा आम्ही हप्ते बाहेर काढलंच नाही.
आलं का
मग ते कार पैसा आहे आपल्याकडे.
मग माझ्या राव का तुमची बत्ती जाऊ द्या माझी, मला फक्त पैसे तेवढं सात हजार आणून द्या. लय राव उदारीनं तुम्ही काय म्हणतोय, त्यात जर कोण कोण भेटलं तुम्हाला तर त्याला सांगा बाबा संकेत शेठची तेवढी उधारी आणून द्या. हो का हो, पाच हजार राव दुकानी कशी केली
आयला राव सगळं लबाडच लबाडच आहे त्याच्यात, लबाड लबाड.
हा लबाड, हा उधारीनेच येणार आहे.
त्यो लबाड त्यो लबाड बे राव ह्याच्यात, यो लबाड लबाड.
कोण वा?
अहो यो लबाड त्यो सत्य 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 नाही का सत्य
हा सती सती तिकडे
अहो सत्य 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 लबाड आहे.
तुमचाच भाव आहे राव तो पहिलं, त्याला पण त्याला पण सांगा घरापाशी काही तुमचा आहे.
अहो असू दे आमचा भाऊ पण लबाड आहे राव. किती उधारी गेली इथं.
राव पाच हजार रुपये उधारी केली राव.
जाऊ द्या त्याचं बी मीच देऊन टाकतो.
नका नका त्याचं नका, तुमचंच फक्त तुम्ही द्या.
काळजीच करू नका. जे तुम्ही जाऊ का जाऊ ना घेऊन.
हा चालतंय, जाओ जाओ जाओ.
एक नंबर माणूस सरपंच संकेत शेठ.
ऐका बघा, ऐका तुम्ही माझा माणूस म्हणून सांगतो, उधार देतोय फक्त उधार तेवढी आणून द्या मला, बाकी काय नाही, उधारी फक्त द्या.
जाऊ का?
हा चालतंय, मत नाही दिलं तरी चालेल पण उधारी द्या माझी.
अहो तुम्हालाच विजय करून देणार आम्ही.
हा ओके ओके. गाय हा गायच्या पडेल ती, गाय गायच्या पडेल.
जाऊ का? नेतो नेतो मी सगळं नेतो.
परत लागा सात हजार करून गेलं, काय करायचं ते करून गेलं, पण द्यावंच लागा प्रामाणिकपणाने आणून लागा, नाहीतर आपलेच पैसे आपल्याला बेकार मागितलं का मागायला लागतात आणि काय येतं. फक्त गिरायक टिकवतोय आपण, पण या उधारीने काय खरं नाही लागा. नेत्यात तेवढा आणून द्या फक्त प्रामाणिकपणाने, बाकी काय नाही बघा. हे दुकान मला नाही भेटलं तरी काय चालतंय, दुकान चालतंयच आपलं तसं म्हणा, फक्त उधारी तेवढी लवकर आणून द्या.
चाललाय का नाही उधार बाजार? उधार.